नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या आज महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. कमीत कमी वाईला दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे चारशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे दोनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला सांगलीला बारा हजार एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सातशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.